मुलीची छेडछाड करणाऱ्या टवाळखोरांची आता गय नाही. हिंगोली बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात पोलीस ॲक्शन मोडवर आले असून शहरासह जिल्ह्यात प्रमुख शाळांच्या परिसरात दामिनी पथके तैनात करण्यात आली आहेत. या पथकाकडून परिसरात फिरणाऱ्यावर करडी नजर ठेवली जाणार आहे. जिल्ह्यातील शाळेमध्ये जिल्हा परिषदेच्या व खाजगी शाळांचा समावेश आहे. याशिवाय तीसपेक्षाही अधिक कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालये आहेत. शाळा महाविद्यालय परिसरात मुलीची छेडछाड रोखण्यासाठी दामिनी पथके तैनात करण्यात आली आहेत. याशिवाय ग्रामीण भागातून शिक्षणासाठी आलेल्या विद्यार्थिनी गावी परत जाताना त्यांच्या सुरक्षिततेसाठी बसस्थानक येथेही पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. दरम्यान बदलापूर येथील घटना जिल्ह्यात होऊ नये याची काळजी म्हणून पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी शाळा भरण्याच्या वेळी व सुटण्याच्या वेळी दामिनी पथके तसेच साध्या वेशातील पोलीस पथके तैनात करण्याचे आदेश जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांना दिले आहेत. त्यानुसार शहरातील शाळा महाविद्यालयासोबतच ग्रामीण भागातील जादा विद्यार्थिनी संख्या असलेल्या शाळेच्या परिसरात दामिनी पथक तसेच साध्या वेशातील पथकांनी गस्त घालण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये शाळा महाविद्यालयाच्या परिसरातील विनाकारण फिरणाऱ्या टवाळखोरांची चौकशी केली जात आहे. छेडछाड करणाऱ्या विद्यार्थ्यांना आता तुरुंगाची हवा खावी लागणार आहे.